गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद सातारा येथील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल आताच जाहीर झालेला आहे. तर या निकालामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे आपण सर्व माहिती यामध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर पण करायचा आहे. आपण निकाल पाहण्यापूर्वी सातारा जिल्हा परिषदेचा जो निकाल लागलेला आहे, I B P S मार्फत एक्झाम घेण्यात आली होती दोनशे मार्काची. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, जीके आणि कृषी घटक हा महत्वाचे सब्जेक्ट होते. दोनशे मार्काचे पेपर होता. दोनशे पैकी किती मार्क पडलेले आहेत विद्यार्थ्यांना, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, आपण पाहण्यापूर्वी अकॅडमीमध्ये जे दोन बॅच सुरू आहेत याविषयी माहिती घेऊया. यामध्ये पहिली बॅच आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका, ज्या पाचशे वीस पदाची मोठी जाहिरात येणार आहे. तर त्यासाठी आपल्या इथे बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये आयसीडीएस विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. बॅचचा कालावधी आहे तीन महिन्याचा. फी ठेवण्यात आलेली आहे तीन महिन्यासाठी फक्त दोन हजार रुपये. यामध्ये आपल्याला आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. वैशिष्ट्ये आहेत बॅचचे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. आपल्याला पाहायचे आहे सर्व विषयाचे रेकॉर्डेड आपल्याला लेक्चर पाहायला मिळणार आहे. तसेच test series, e book, notes मोफत जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मिळणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, सर्व क्लास लाईव्ह होणार आहे डिजिटल बोर्डवरती. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच जे आता आगामी टीईटी परीक्षा आहे, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस मोठी महाभरती होणार आहे. तर यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय आपल्याला तज्ज्ञ प्राध्यापक लोकांकडून शिकायला मिळणार आहे. तसेच सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाही. आपल्या अकॅडमीने पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड यांची संपूर्णपणे तयारी एकाच बॅच मध्ये करून घेतली जाणार आहे. ही एक विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. या बॅचचे वैशिष्ट्य पहा, आपल्याला टीईटी एक्झाम मध्ये फक्त क्वालिफाय व्हायचं आहे नव्वद प्लस ओपन मधील विद्यार्थ्यांना, तर कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांना त्र्याऐंशी प्लस मार्क कसे पाडायचे आहे, पास कसं व्हायचं आहे, यामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलं जाणार आहे. बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच टेस्ट सिरीज नोट्स आपल्याला मिळणार आहेत मोफत. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहणार आहोत. आयबीपीएस मार्फत हा ही परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये दोनशे पैकी ज्या विद्यार्थ्यांना जास्ती मार्क मिळाले टॉपर आहेत, यामध्ये आहेत ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत, मेल उमेदवार आहेत ओमकार संजय सोकाशी या सरांना एकशे सहासष्ट मार्क मिळालेले आहेत. दोनशे पैकी यांचा पहिला क्रमांक आला आहे. सातारा जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदामध्ये पदा पदावर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट उमेदवार आहे ईडब्ल्यू एस, यामध्ये आहेत फिमेल उमेदवार आहेत अक्षाली संजय शेलार या मॅडमना सेकंड उमेदवार आहेत ईडब्ल्यू एस मधील फिमेल उमेदवार आहे अक्षाली संजय शेलार या यांना एकशे सहासष्ट. फर्स्ट आणि सेकंड उमेदवार सेम मार्कावरती आहेत. पहिला उमेदवार आहेत एकशे सहासष्ट जे ओबीसी मधील कॅन्डिडेट आहे ओमकार संजय सोकाशी. थर्ड उमेदवार आहे ईडब्ल्यू एस मधील मेल उमेदवार आहेत अशोक महादेव सापटे या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना पण दोन मार्क कमी आहेत फक्त. फर्स्ट उमेदवार आणि सेकंड उमेदवारामध्ये एकशे चौसष्ट मार्क मिळाले. यांचा पण थर्ड टॉपर आहेत सातारा जिल्हा परिषद मध्ये. नेक्स्ट आहे चौथ्या क्रमांकावरती ईडब्ल्यू एस जयदीप राजकुमार गाडगे यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. एकशे बासष्ट मार्क आलेले आहेत दोनशे पैकी. नेक्स्ट उमेदवार आहेत बीजेए मधील फर्स्ट टॉपर आहेत. एकूण गुणानुक्रमांक यांचा पाचवा. मेल उमेदवार आहे आकाश अशोक जाधव या सरां सरांचं सिलेक्शन झालेलं एकशे बासष्ट मार्क मिळालेले आहेत. सेम मार्क आहेत चौथा आणि पाचवा उमेदवार. नेक्स्ट आहे सहावा उमेदवार एनटीसी प्रवर्गातील एनटीसी मधनं हे पहिले आहेत, तसे एकूण पाचवा क्रमांक आहे गणेश जगन्नाथ आठवले यांचं नाव आहे. यांना एकशे बासष्ट मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सातवा उमेदवार पाहूया. ओपन मधील कॅन्डिडेट आहे. ओपन मध्ये फर्स्ट आलेले आहेत. एकूण गुणानुक्रमांक सातवा आहे. ठीक आहे, यांचं नाव आहे सचिन नामदेव शिंदे. या शिंदे सरांना एकशे साठ मार्क मिळालेले आहे. यांचं पण अभिनंदन. नेक्स्ट उमेदवार आहे ओपन मधीलच आहे आठव्या क्रमांकाचा श्रीकांत पांडुरंग जाधव यांना पण एकशे साठ मार्क आहे, सेम मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार पाहूया आपण. प्रत्येक कास्ट मधील एक किंवा दोन उमेदवारांचं नाव बघणार आहोत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी आहे एनटीडी. यामध्ये आहेत मेल उमेदवार आहे अर्जुन भाऊसाहेब दहीफळे या सरांना एकशे छप्पन मार्क मिळालेले. यांचा एकूण गुणानुक्रमांक आहे अठरावा. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पाहूया ओपन मधील फिमेल फर्स्ट आलेले आहेत. एकोणीसावा गुणानुक्रमांक आहे. यांचं नाव आहे पूनम बळ बलभीम पवार या मॅडमला एकशे छप्पन मार्क मिळालेला आहे. एकोणीसावा लिस्ट मध्ये क्रमांक आहे. त्यानंतर आहे एनटीडी मधील उमेदवार अक्षय मारुती केकान यांना पण एकशे छप्पन मार्क आलेले आहेत. विसावा गुणानुक्रमांक आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण सातारा जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल आपण पाहत आहोत. ठीक आहे, एस सी मधील उमेदवार पाहूया. मेल उमेदवार अक्षय प्रकाश माने या सरांना एकशे छप्पन मार्क मिळालेले, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट उमेदवार एनटीबी मधील फर्स्ट उमेदवार शुभम लक्ष्मण भोसले यांचे एकूण मार्क आलेले आहे एकशे छप्पन, दोनशे पैकी एनटीबी मधनं प्रथम आहे. त्यानंतर पाहूया ईडब्ल्यू एस मधील उमेदवार अभिषेक संजय पवार यांना एकशे छप्पन मार्क आहे. यांचा एकूण क्रमांक आहे गुणानुक्रमांक पंचवीसावा, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण ओबीसी फिमेल पाहूया, चाळीसव्या क्रमांकावरती आहेत प्रेरणा रवींद्र सपकाळ या मॅडमना एकशे चोपन्न मार्क मिळाले. फिमेल मध्ये फर्स्ट आहेत ओबीसी कॅटेगरीमध्ये. ठीक आहे, ओपन कॅटेगरीमध्ये पण पाहिलं आपण मेल आणि फिमेल, ओबीसी झालंय, ईडब्ल्यू एस झालंय, ओपन झालंय. एनटीडी पाहूया, मेल उमेदवार झालेला आहे एनटीडी मधील, एससी उमेदवार झालेला आहे. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार पाहूया, बावन्नवा क्रमांक आहे, यांचं नाव विशाल बाळासाहेब चोरमुले, यांना एकशे पन्नास मार्क आहेत, त्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे, अभिनंदन सरांचं. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे पंचावन्न क्रमांकावरती बीजे, या कॅटेगरी मधील प्रथम उमेदवार आहे आकाश दादोसा मंडाले, यांना पण एकशे पन्नास मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण एनटीसी मधील फिमेल तेजल अनिल डेखाळे या मॅडमला एकशे पन्नास मार्क आहेत, एनटीसी मधून या प्रथम क्रमांकावरती आहेत. नेक्स्ट पाहूया एसबीसी मधील उमेदवार पाहूया, मेल कॅन्डिडेट हेमंत सुरेश धुमाळ या सरांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत, एनटी एसबीसी या कॅटेगरी मधनं ते प्रथम क्रमांकावरती आहे. ठीक आहे, तर आपल्याला लिस्टमध्ये ज्या विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत नव्वद प्लस मार्क म्हणजे दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद पेक्षा कमी आहे ते डिस्क्वालिफाय झालेले आहे, त्यांचं लिस्टमध्ये नाव नाहीये. त्यांनी निराश न होता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची. दोन हजार चोवीसच्या मोठी भरती होणार आहे, ग्रामसेवक असेल, तलाठी भरती असेल, कृषी सेवक, कृषी सहाय्यक किंवा लिपिक पद असतील. अन्न आणि औषध प्रशासनामध्ये आता मंजूर पदे झालेली आहेत दहा हजार चारशे अडुसष्ट, या पण पदाची जाहिरात येणार आहे. तर आपण टोटल उमेदवार पाहूया किती क्वालिफाय झालेले आहेत एक्झाम मध्ये. तीन हजार चारशे सत्त्याण्णव उमेदवार कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या एक्झाम मध्ये क्वालिफाय झालेले आहेत. एससी उमेदवार फिमेल आहेत, शेरा नंद शेरया नंदकुमार कोल यांना नव्वद मार्क आहेत, जे नव्वद प्लस मार्क आहेत त्यांचं सर्वांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी सातारा जिल्हा परिषद मध्ये ग्रामसेवक या पदासाठी परीक्षा दिलेली आहे त्यांनी आपलं नाव लिस्टमध्ये चेक करायचं आहे. कॅटेगरी वाईज नुसार आपला क्रमांक पाहायचा आहे. ओपन मध्ये असतील तर ओपनच्या जागा किती आहेत त्याचं ते पण आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ दिलेली आहे, तुम्ही डाउनलोड करून आपला निकाल पाहू शकता. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले आहे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन जे व्हिडिओ अपडेट येत जातील स्पर्धा परीक्षेविषयी सरळ सेवा भरतीमध्ये ते तुम्हाला पाहता येतील, नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती येत जाईल. यासाठी आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि धन्यवाद. ठीक आहे.